पत्रकारांना अश्लील भाषेत शिवीगाळ करणाऱ्या वाळू माफियाला अटक. मी वाळूवाला आहे असे सांगत पत्रकारांना अश्लील भाषेत शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या दोन वाळू माफियाविरुद्ध स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ही घटना 4 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पत्रकार नेताजी जाधव हे अहिल्यादेवी होळकर चौक ते गरुड चौकाकडे जात असताना डीमार्टजवळ रस्त्याच्या कडेला स्कूटीवर थांबलेले दोन इसम अचानक त्यांच्या न्यूज चॅनलच्या वाहनासमोर आले. दरम्यान अपघाताची कोणतीही घटना घडली नसतानाही संबंधित दोघांनी तू पत्रकार आहेस की बे, तुला गाडी चालवायचं कळत नाही का, असे म्हणत अत्यंत खालच्या पातळीवर अश्लील शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या पत्रकारांबाबत 5 एप्रिल रोजी पत्रकार नेताजी जाधव यांनी स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यावरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 234/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 296, 352, 351 व मोटर वाहन कायदा 1998 मधील कलम 184 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तक्रारीची तात्काळ दखल घेत पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रेडेकर हे करीत असून आज दिनांक 8 एप्रिल रोजी आरोपींना अटक करून उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर यांच्यासमोर सादर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक पाटील यांनी दिली. या प्रकारानंतर लातूर जिल्ह्यातील सुमारे 50 पत्रकारांचे शिष्टमंडळ पोलीस निरीक्षकांना भेटले. पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, सुधाकर बावकर, दिलीप सागर, संतोष पाटील यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेत कारवाई करत आरोपींचा शोध घेऊन गुन्हा दाखल केल्याने पत्रकारांच्या शिष्टमंडळातील सीतम सोनवणे, लहू शिंदे, निशांत भद्रेश्वर, नितीन बनसोडे, विष्णू अष्टीकर, लिमराज पन्हाळकर, खंडेराव देडे, हरिश्चंद्र जाधव, हारून सय्यद, सलार शेख, संदीप भोसले, सुनील कांबळे, अमोल घायाळ, संतोष सोनवणे, आनंद दनके, अजय घोडके, हारून मोमीन, KY Patwekar, Sanjay Gucche, Prakash Kankal, Dhanraj Waghmare, Vishal Suryavanshi, Vicky Pawar, Ahilya Kaspate, Dinesh Giri, Shrikant Chalwad आदी पत्रकारांनी आभार मानले आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.